नमस्कार मंडळी, मी हेमांगी आडकर. महाराष्ट्राच्या सुंदर अशा पश्चिम घाटाच्या मधोमध वसलेला हा प्रतापगड दुर्ग एक महत्त्वपूर्ण ऐतिहासिक वास्तू म्हणून उंच उभा आहे. या किल्ल्याने मराठ्यांचे साम्राज्य, धैर्य आणि तेज पाहिले. अशा या प्रतापगडावर आज आपण भ्रमंती करणार आहोत. त्याआधी माझ्या Bhramanti with H A या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर प्रतापगडाचा प्रताप आपण पाहूया. प्रतापगड किल्ला महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या लोकप्रिय हिल स्टेशनपासून अंदाजे वीस किलोमीटर अंतरावर आहे. इसवी सन सोळाशे छप्पन्नमध्ये शिवाजी महाराजांनी या गडाची स्थापना केली. गडाची उभारणी मोरो त्र्यंबक पिंगळे यांनी केली. समुद्रसपाटीपासून सुमारे पस्तीसशे त्रेचाळीस फूट उंचीवर हा किल्ला उभा आहे. किल्ल्यावर पोहोचण्यासाठी तुम्हाला चाळीस मिनिटे लागतात. या किल्ल्यावर जाण्यासाठी साडेचारशे ते पाचशे पायऱ्या चढाव्या लागतात. जर तुम्ही गडावर पायऱ्या चढत असाल तर सावधगिरी बाळगा, कारण पावसामुळे पायऱ्या निसरड्याही होऊ शकतात पावसाळ्यामध्ये. प्रतापगड म्हणजे शौर्य किल्ला. हा एक मोठा डोंगरी किल्ला आहे. प्रतापगड किल्ला म्हटलं की आठवते शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ ही म्हण. शेवटपर्यंत महाराष्ट्राच्या स्वराज्याची सेवा करणारा हा किल्ला अफजल खानाच्या वधाचा साक्षीदार आहे. दिनांक दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी प्रतापगडच्या पायथ्याशी झालेल्या युद्धामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला होता. त्यावेळी झालेल्या युद्धात मराठा फौजांनी अफजल खानाच्या फौजेला संपूर्णतः नेस्तनाबूत केले होते. प्रतापगड किल्ला हा मराठा साम्राज्याच्या लष्करी सामर्थ्याचा, स्थापत्य चातुर्याचा आणि दृष्टीचा पुरावा आहे. प्रतापगड किल्ल्याची रचना ही मराठा साम्राज्याच्या लष्करी रणनीती आणि कौशल्याचे प्रदर्शन करणारे स्वरूप आणि कार्य यांचे परिपूर्ण मिश्रण आहे. डोंगरमाथ्यावर बांधलेला हा किल्ला नैसर्गिक भूभागाचा वापर करून आक्रमणकर्त्याविरुद्ध एक मजबूत संरक्षण प्रदान करतो. याची रचना दोन विभागात विभागली आहे. या किल्ल्याचे मुख्य किल्ला आणि बालेकिल्ला असे दोन प्रमुख भाग पडतात. मुख्य किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी दोन दरवाजे पार करून जावे लागते. दोन्ही दरवाजांवर शरभाच्या प्रतिमा दिसतात. शिवाय हे दरवाजे सागवान झाडाच्या लाकडापासून बनलेले खूप मोठे दरवाजे आहेत. त्याला महादरवाजाही म्हणतात. त्याच्या दोन्ही बाजूला बुरुज आहेत. हत्तीने टक्कर देऊ नये म्हणून त्याला लोखंडी अनुकुचीदार टोके आहेत. शिवकाळाच्या रिवाजानुसार आजही प्रतापगडावर सूर्यास्तापासून सूर्योदयापर्यंत गडाची दरवाजे बंद ठेवली जातात. किल्ल्यावर छत्रपती शिवरायांच्यासह संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानीचे सुंदर सुबक मंदिर आहे. दगडी गाभाऱ्यात बांधलेले हे मंदिर इसवी सन सोळाशे एकसष्टमध्ये बांधण्यात आलेले आहे असे सांगितले जाते.
मंदिरासमोर दगडी बांधकामाच्या उंच अशा दोन दीपमाळा आहेत. गडावर वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेल्या तोफा या मंदिरात आणून ठेवलेल्या आहेत. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार देखील आहे. या तलवारीवर सहा ठिपके आहेत. त्यांनी सहाशे लोकांचा खात्मा केला अशी आख्यायिका आहे. किल्ल्याच्या बांधकामाच्या वेळी खोदकाम चालू असताना एक शिवलिंग सापडले. तेच हे भगवान शिवांचे सुंदर मंदिर. मंदिराच्या पुढेच शिवरायांच्या आई माँसाहेब जिजाऊ यांचा वाडा देखील इथे आहे. पाण्याचे तलाव, नगारखाना, बुरुज इत्यादी प्रेक्षणीय स्थळ या किल्ल्यावर आहेत. शत्रूवर खडा पहारा ठेवण्यासाठी अफजल, टेहळणी, रेडका, यशवंत, सूर्य आणि राजपहारा या नावाचे बुरुज आहेत. यांची उंची साधारण दहा ते पंधरा मीटर आहे. अफजल बुरुज हा वैशिष्ट्यपूर्ण असून तो निमुळत्या डोंगरधारीच्या शेवटी आहे. या भागाला माची म्हणतात. अफजलखानाच्या वधानंतर संभाजी कावजी या मावळ्यांनी अफजलखानाचे शिर प्रतापगडाच्या बुरुजामध्ये गाडले होते असे सांगितले जाते. प्रतापगडाच्या दोन्ही बाजूंनी सुमारे दोनशे ते अडीचशे मीटर खोल दऱ्या असून सर्व बाजूंनी जंगलांनी वेढलेला असल्यामुळे या किल्ल्यावर आक्रमण करणे सोयीचे नव्हते. स्वातंत्र्योत्तर काळात या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पाच मीटर उंचीचा भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला. त्याचे अनावरण एकोणीसशे सत्तावन्नच्या नोव्हेंबर महिन्यात त्यावेळचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केले. हा पुतळा पंचधातूंनी बनलेला आहे. या पुतळ्याचे वजन सुमारे चार पॉईंट पाच टन एवढे आहे. असा हा प्रतापगड शिवरायांच्या दुर्गरचनेतील उत्तम उदाहरण आहे. विमानातून अथवा हेलिकॉप्टरमधून प्रतापगड पाहिला तर त्याचा आकार पंख पसरलेल्या फुलपाखरासारखा दिसतो. अशा या प्रतापगडावर भेट द्यायला जरूर या. फक्त पावसाळ्यात स्वतःची आणि इतरांची काळजी घेत निसर्गाचा आस्वाद घ्या. चला तर पुन्हा भेटूया नवीन एका किल्ल्यावर. तोपर्यंत नमस्कार.